धीरे धीरे आपला हा जो पगार वाढलेला आहे, सर्व संघटनेची आपल्यावर जी मेहरबानी झालेली आहे, त्यांचीच मेहरबानी आहे सर्व. तरी आता अजून जे काही प्रॉब्लेम आहेत ते संघटनेने आपल्याकडनं सोडवून द्यावे.
बसा, बसा, बसा. तुम्ही बसा.
काही बारीक गोष्टी आहेत त्यांच्याकडे अति जतनेनं त्यांनी आपल्याकडे लक्ष द्यावे, हे माझी नम्र विनंती आहे त्यांना. तरी दादा आणि ताई, आमचे माझं सांगायचं एकच तात्पर्य आहे की आम्ही महिनाभर काम करतो, त्या कामानंतर आम्ही जर आजारात असले किंवा दुःखासुखामध्ये असले तर आमची त्या 25 ते 30 याच्यामध्ये जी मीटिंग असते, त्या मीटिंगच्या कालावधीमध्ये एखाद्या आशा वर्करमुळे जर नाही येता आलं तर या 150 रुपये तर काटल्याच जातात, पण या मीटिंगच्या कालावधीमध्ये जर नाही आले, त्या दिवशी नाही उपस्थित राहिले, तर त्याच्यानंतर तो त्या मीटिंगला न येण्याचा कार्यक्रम हा आमच्या फंडातून हा पैसा कापला जातो. त्याच्यामुळे बऱ्याचशा बाया दुःखी होतात. हे माझी नम्र विनंती आहे, तरी हा नियम तुम्ही बंद केला पाहिजे. त्याच्याच बरोबर एखाद्या वेळेला लसीकरणाच्या वेळेला कोणाची HMD नाही घेतल्या गेली, कोणाची समिती नाही घेतल्या गेली, त्याचा सुद्धा परिणाम हा आपल्या फंडावर होत असतो. याचे जरा तुम्ही नियम थोडेसे आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये प्रत्येक एमओला तुमचं लेटर गेलंच पाहिजे या विषयावर. आणि आमच्या भुसावळमध्ये तर असा प्रकार चाललेला आहे, प्रत्येक मेडिकल ऑफिसर हे आमची आशा वर्करांची केस टेकरची ड्युटी लावतात. नाही जर ती ड्युटी केली तर मिटिंगचे पैसे काटले जातील असे सांगतात. पुन्हा त्याच्याच बरोबर साफसफाई सुद्धा करायला लावतात. दादा आणि ताई यांना माझं एकच सांगणं आहे की आज शिकलेले लोक भरपूर पडलेले आहेत, तुम्ही जागा भरा आणि शिपाई लोकांचे पण काम हे करा आणि आमच्या आशा वर्कर लोकांचे हे काम नाही आहे, तरी आमच्याकडनं ते लोक काम करून घेतात. हे माझी नम्र विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर, नाही 6 महिने तरी 1 वर्षामध्ये तरी हा कार्ड सर्व व्यवस्थित तुम्ही बदलून घ्या. हे माझी तुम्हाला सांगायची तरतूद आहे.